हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींचं हे स्मरण आणलेलं आहे गावातून, तर ते लावलं आहे मी. ते तुम्हाला दाखवते कसं असतं स्मरण. तर ते लावलेलं आहे. आणि नाश्ता करायला घेतला आहे मेथीची भाजी आणि चपाती. मस्त गरमागरम नाश्ता होतोय सकाळीच साडेआठला. गावी लवकरच होतो आणि आम्ही काय होतं टॅरेसवर झोपतो, त्याच्यामुळे टॅरेसवर सात सव्वा सातलाच एकदम कडक ऊन येतं, त्यामुळे मग उठावंच लागतं. खाली तसं खाली जर झोपलो इथे रूममध्ये तर मग झोपून राहतो आठ साडेआठपर्यंत. पण जर वरती झोपलं ना तर मग लगेच वरती ऊन येतं आणि मग आपोआप जाग येते, मग उठतोच लवकर. सात साडेसातपर्यंत तर उठून खाली येतो. त्याच्यामुळे आंघोळ वगैरे झाली आता. आणि आई तर लवकरच उठते, त्यामुळे तिचा चहा नाश्ता जेवण वगैरे लवकर उरकतं. बाकीची कामं आम्ही उरकतो, कारण जेवणच फक्त ती छान बनवते आणि आम्हाला आयतं मिळतं, त्यामुळे जेवणाचं फक्त तिच्याकडे आहे, बाकी सगळी कामं आम्ही उरकतो. आणि आता नाश्ता करते. आज जायचं आहे मोठ्या ताईसाहेबांकडे. चला तर दिवसभरात जे काय होईल ते पण मी शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. आले आले, थांब जरा. आम्ही निघालेलो आहोत. आमच्या बाबूचं गा काय गायांना खायला घेऊन चाललाय बाबू, म्हणतो मी गाडीत भरून गायांना खायला घेऊन चाल जातो. काय नेलंय भरलेस ट्रॅक्टरमध्ये? आ खत भरलंय? गाय खत खातात? खत आहे का ती पागल? बघू दाखव इथं काय, यांना दाखव काय भरले हे.
खत हं.
खत भरले हे. <laughs> अरे ते हे भुगा येतो ह्याचा, चण्याची डाळ केली ना तर त्याचं पाखडून जे वरचं निघतं ना सालं, एवढं बसणार नाही तर ते.
चला. ए हे नाही नाही बसणार. अरे दे. दे ना.
चल सांडू नको, चल. शांत उन्हाच्या बसल्यात सगळ्या, काकीच्या गाय आहेत ह्या सगळ्या, शांत बसल्यात अशा उन्हाला मस्त. उठवू नका त्यांना, आता बसल्यात ना बसू दे शांत. हां उठू नको अजिबात. जवळ दे ना, जवळ दे ना. उठू नको बाई, उठू नको, उठू नको ग, उठू नको.
मॅडम
उठली शेवट. मग ते बसल्यात बिचारा आपल्या शांतीने. दे आता तिला थोडंसं, आशा लागली ना तिला. मेथीचा कचरा, मेथीची भाजी जी आहे ना ती दिली आहे त्याच्या काड्या निवडल्यानंतरच्या.
खत दे. जरा खत.
गावाला अशी कोणतीच गोष्ट वाया जात नाही.
जरा खत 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 खत.
कधी
काहीच नाही करत.
अजून पण कधी रे कधी अजून पण कधी
थांब.
मला काय नाही करत.
हा लावला हात?
काय लाला थांबा थांबा थांबा, ते माराल मार.
नाही मारत बाळ, नाही कोणीच नाही मारत.
ही मारती, ही मारती, मारते. ते कसं फुगतीये. अरे खत पण काढतीये, खत पण खातीये, खत पण खातीये. बघा बघा, खत पण खातीये.
यांना नाही लावला पण तो त्यांना लावला.
आई यांचं पण द्यायचं ना, त्यांचं पण द्यायचं ना,
हा एकदा गा असतं ना तिथं गरम होतं जरा. इथं पत्र नाही तिथं, हे ना याच्यामुळे गार
चला
त्यांना पण द्यायचं ना,
असतं.
ना, झालं संपलं.
ना त्यांचं पण द्यायचं. पाच कोण
जेवायला या सर्वांनी. आज जेवायला मस्त मिसळचा बेत आहे. मिसळ,
मला मेथीची भाजी फक्त.
मेथीची भाजी, भाकरी, पाव पण आहेत.
मी दिली भाजी मला.
काल वडापाव केलेला तेच पाव उरलेत, मग आज मिसळ करून टाकली त्याची.
मी भरवते.
चला जेवायला या. ए चमचा कुठे आहे?
वैष्णवी धर. वैष्णवी तू हे आण, पितळी आण एक तुला.
का रे? मग डायरेक्ट चमच्याने खा ना. आम्ही निघालेलो आहोत मोठ्या बहिणीकडे. खूप वर्षांनी राहायला चाललो आहे, तर तिच्याकडे निघालो आहे. रेडी झालो आहे सगळे. मम्मी थांबणार आहे घरी, पप्पा, मी, मुलं आणि बहीण आम्ही सगळे चाललेलो आहोत. तर बहिणीकडे गेल्यानंतर दाखवते. ती राहते ओतूरला. चला आता चाललो आहे बहिणीकडे.
ते काढून बघून आलो.
फायनली आलेलो आहोत आम्ही ताई साहेबांच्या घरी.
माव कशी
तुला आणत नव्हती मम्मी, मी बरं आणायला लावली माहिती का? ती म्हणली मी नाही आणणार शहराला, शहराला आजी जवळ ठेवते. बघ तुझी मम्मी, मी बळ म्हणलं तिला घ्यायला घेऊन ये ग लेकराला माझ्या.
आणि समृद्धी पण आलेली आहे. समृद्धी ताईची मुलगी हॉस्टेलला असते, तर ती पण आलेली आहे. ती पण आत्ताच आली. तर तिचे पप्पा ते सुद्धा आम्हाला घ्यायला आले होते येता येता.
तसं काही नाही समय फोन करायचा होता.
तर ही आहे समृद्धी, ती सुद्धा हॉस्टेलवरून आलेली आहे आत्ताच. तिला सुद्धा हॉस्टेलला सुट्ट्या लागल्यात,
हा हा करते थोड्या वेळाने मग.
तर ती सुद्धा आली आहे. आणि उद्या मी तुम्हाला माझ्या ताईचं घर दाखवेन किंवा मग आज जमलं तर आज दाखवेन थोड्या वेळाने. चला आता आलेलो आहोत, चहा वगैरे घेतो, थोडंसं आराम करतो, गप्पा मारतो आणि मग थोड्या वेळानंतर भेटतो. आणि इथे भारतीचा मुलगा म्हणजे बाबू, ताईचे जे सासरे आहेत त्यांच्याशी गप्पा मारत होता आणि त्याचा हळूच व्हिडिओ काढला. मोठ्या माणसांसारख्या अगदी गप्पा मारत होता त्यांच्याशी जाऊन, त्यामुळे तो थोडासा आम्ही व्हिडिओ काढला त्याचा. ताईंची बैल आहेत आमच्या.
तरी पुढे ये खातोय तू. धर इथं.
ताई साहेबांची बैल आहेत.
हे धर धर. हा, इकडं बघ, इकडं बघ मावशी, इकडं बघ तू, तिच्याकडं बघ.
हम्म इकडे पण फोटो काढते.
सर प्रथमेश सर बाजूला तू ये आता, पुढे ये तू.
बाबू घाबरतोय.
नाही नाही, मी नाही येणार.
काय करा ना, नको मारीन.
ए, मी नाही येणार बाबा.
नको मारीन तो. बैलच आहे किती केले तरी ती तुला नाही ओळ- तुला ओळखीत्यात ना.
हा, ये इकडं.
आता हे कशा नवीन बघितले त्याच्यामुळे घाबरत असेल तो, घाबरत असेल ग तो.
मारी ना.
तिने पाचशे रुपयाचं चॅलेंज घेतलंय. मी तिला म्हणलं मी तुला पाचशे रुपये देते, त्या बैलाला फक्त हात लावून ये तू बस. कोणी जाय बाबू, तू नको जाऊ.
काय एकदा भारतीय टाळ्या गजा पक्का हाण.
<laughs> हम्म, फक्त त्याला हात लावून यायचं भारती, पाचशे रुपये मिळणार तुला.
जा गा, काय काय साठी करतो भारती तू, जा बिंदास.
ओय.
मम्मी पाचशे रुपये भेटून जा.
हट.
कुत्र नाही ते पुत्र.
काहीच करणार नाही.
नाहीच म्हणतोय भारी, आधीच नको म्हणतोय.
मम्मी मला देणार, मम्मी मला देणार.
नाही नाही भारती मावशीला
तो सुटल तो, चिडला ना तर सुटल उपटून, ते खुटी उपटून येईल तो, खुटी उपटून येईल तो.
मम्मी ते ह्याला कर बरं ह्याला.
नको.
तू नको जाऊ प्रथम, चिडन तो.
मला देते का पाचशे रुपये?
कुठे उपटून.
नाही जमणार.
मम्मी मला दे. तुला काय संबंध रे?
भारती नको पाचशे.
नको दे, मला देते का पाचशे पण?
समृद्धी तुला देऊ का?
हा
नाही नको बाळ.
अरे कुठे उपटतील बाबा, बाबा
ए चिडले तर खुट्यावर पडतील, खरंच खूप खुट्यावर पडतील प्रथम.
ताई, याला बिया येतात.
चल चिडले ते ओळखत नाहीत ना आपल्याला, हात नाही लावून देणार मग.
त्याला बिया येतात का गं ताई?
इथं उभा राहा, इथं उभं राहा, इथं उभं राहा.
काय झालं तुला? धावतो काय त्यांच्यावर तू? धावतो
ती कशी बोलती त्याच्याशी,
मला नाही यायचं.
का बरं?
मला भीती वाटते यायची.
बोलतीये कशी त्याच्याशी.
बघ ना आता हात बघ कसं घेतो, हात चोळायसाठी. बघ ते बघ, ते बघ, ते बघ आता, ते बघ हात घातला या बघ.
हा हा हात घेतो का?
नको तू बाजूला वळ ना, तो तुझ्यामुळे मायावर धावल.
हा
हा काय
थांबा मी आले आता. हे बघ बघायचं का? थांब दोन मिनिटं. वैष्णवी लांबो.
ए तुम्ही लांबवा बरं, नाही तर ती चिडतीन बाई. तो बघा कसा करतो ताईला, तो हात घेतो तिचा आणि तिला म्हणतो चोळ चोळ.
हे बघ, ते बघ, ते बघ.
तर बघ तो बघ तिला म्हणतो चोळ.
ते बघा.
मग तुझी रोजचं हे आहे ना, बरोबर ना.
गजानगर ताई मी लावू हातात. लाव.
मला बोलवते इकडं मारायला.
तो बघ तो गुरु.
चोळ फक्त भारी, तू काय नाही करणार तो.
हा चोळ. हा काही नाही करणार.
हा चोळ, काय नाही करणार.
घ्या, द्या पाचशे रुपये.
ये पुढं.
ती नाही ना जमणार आता, नाही गेली, संपला विषय.
पाचशे रुपये द्या.
ते बघ ते बघ आला, तो बघ आला का?
ते बघ आला, आला पुढं. ती होती ना.
ती होती ना एवढा वेळ, तिला नाही होणार पुढं तो. आणि ही आहे कांद्याची बराखी, याला कांद्याची बराखी म्हणतात. इथून तिथून ही सगळी बराखी. आणि हे असं काट कांदा जो आहे तो साठवण करतात आणि ज्या वेळेला भाव वाढतो कांद्याचा त्यावेळेला तो पूर्ण दिला जातो एकदम.
माऊ असं खराब नाही होत.
नाही होत, हवा लागते ना त्याला चारी साईडून, म्हणून तर त्याला असं जाळीचं बनवून घेतात.
हा किती कांदे वापरत पण नसते नी लोक.
हम्म, भर बराखी आहे ना त्यांची. मग जेव्हा भाव येतो तेव्हा विकायचा तो कांदा, मग तेवढे पैसे होतात.
किती पण. हा काय?
हां मग असंच तर करतात. ताईकडे कांदाच जास्त, कांदा आणि लसूण जास्त सगळ्यात जास्त प्रमाणात पिकवला जातो. आणि त्यांचं उत्पन्नाचं साधन महत्त्वाचं जे आहे ते हेच आहे, कांदे लसूण यांच्या भागात भरपूर होतं. आणि वर्षभरात ज्या काही भाज्या घेतल्या जातात साध्या आपल्या कांदे का कोब.
कधी कधी भाज्यासुद्धा घेतल्या जातात, म्हणजे वर्षभरात जे काही जशा सीझनेबल भाज्या असतील, कोबी झालं, फ्लावर झालं, टोमॅटो झालं, तर त्यासुद्धा घेतल्या जातात. आणि मग असंच शेतीवरच यांचा उदरनिर्वाह आहे सगळा. असा बैल आहेत घरची, तर असं सगळं आहे आणि छान आहे. म्हणजे म्हणतात ना, मुंबईला जॉब करणारा माणूस शेतीवाल्या पुढे कमी पडेल इतपत यांचं छान शेतीवर चालतं सगळं, त्यामुळे. आणि हा आहे ताईचा बंगला, मस्त डबल हेच आहे, मी उद्या दाखवेन तुम्हाला. आणि हे सगळं आजूबाजूचा परिसर जेवढं हे दिसतंय सगळी यांचीच जागा आहे ताईची, असं आहे सगळं. आहे आमच्या ताईचं किचन, स्वयंपाकघर. तर आता स्वयंपाक काय काय केला तो दाखवते. चपात्याचं पीठ मळून ठेवलं आहे, चना मसाला केलेला आहे छान असा रेस्टॉरंट स्टाईल केला आहे तिने आज चना मसाला, तर तो केला आहे. उकळते ती भाजी. आणि इकडे आहे आंब्याचा रस, आंबरस आणि डाळ आणि भात रेडी आहे. फक्त आता चपात्या करायच्यात आणि पापड तळायचे. आणि इकडे चालू आहे कॅरम खेळायचं, कॅरम खेळायचं हे चालू आहे छान असं. त्याच्यानंतर इथे बसलेले आहेत भारती मॅडम. छान असं वारा सुटलाय गार. इकडे आहेत जनावरं, दिसणार नाहीत तुम्हाला आता, सकाळी दाखवेन. ताई दूध काढतीये गाईचं.
उडला ताई गाई.
नाही वली काय करीत
अ, एवढं जवळ नका येऊ.
बसते मी इथं.
ती दिसते तेवढी बुळी नका समजू तिला. मस्त मोठी आहे काय लांबूनच बारीक दिसते.
आमच्या ताईसाहेब खूप एक्सपर्ट आहेत सगळ्या कामामध्ये, गावालाच राहितले असल्यामुळे.
हो ग, हो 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 हो.
मुलं जेवायला बसलीत. हाय. आम्ही म्हटलं नंतर जेवूया, कारण की पोरांचं होऊ दे पहिलं, त्याच्यानंतर आपलं जेवू.
बाबाला जेवायची तुला भाजी देऊ?
अरे मागं त्याचे आहे.
ते चपात्याला झाकून ठेवू.
जेवायला बसले आता तिघी बहिणी, बाकीचे सगळे जेवून झालेले आहेत. म्हटलं तिघी बहिणी छान आरामशीर जेवूया. ताई येत नाहीये व्हिडिओमध्ये, तिला नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, खूप कमी घेते मी तिला, त्यामुळे तिला नाही दाखवलेलं.
हे घ्या तुमच्यासाठी मोठा चमचा, सगळ्यात मोठा चमचा.
आपल्या अगोदर तू आला ग्रुप हो पटापट पटापट संपल ना मग.
भाव घ्या पटकन तुमच्यासाठी.
मला तिथं
छान ताईच्या टॅरेसवर झोपायला आलोय आम्ही सर्वजण.
चांगलं आहे ना माझं ते पिल्लू.
चांदणी राहते, पण चांदणी ह्या मोबाईलमध्ये दिसत नाहीये.
तुला मम्मा बोलवते, ऐक ऐक.
आणि इथे सगळेजण असे छानसे असे लाईनीने झोपलेलो आहोत.
आधी ऐक, रडायचं नाही. मम्मा तुला बोलवते की नाही? तू का नाही बोलवलं मग यायचं नंतर मी काय बोलू, प्रथम दादा सरकारने वैष्णव सारखं तुला व्हायचं.
पप्पा, प्रथम, मी, भारती, वैष्णवी आणि तिकडे आमची ताई, अशा आम्ही सगळेजण छानसं असं एन्जॉय करणारे, आज गप्पा मारणारे खूप. चला तर चला, आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते.
विकेट.
उद्या पुन्हा भेटते याच्यात एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ, वॅसलीन लावले, सगळं उकलले होट म्हणून पूर्ण ऑइली ऑइली दिसतंय, वॅसलीन लावले ते.
बोलले जाऊ दे, तू कसा बाई करतो. फोर्टी वन बॉलला पन्नास मारले आणि फिफ्टी वन बॉलला शंभर मारले.
तर आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह.
बोला, दहा बॉल मध्ये पन्नास.
तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
मा- मारले त्यांनी चांगला.
नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळून जाईल. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.